काय अधिकार आहे तुम्हाला त्यांना शिव्या द्यायचा? ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला घोड्या लावता तुम्ही. छगन भुजबळला मोठं करणारे तेच, आरक्षण बी देणारे तेच, आणि आज ते सोबत नाही. साहेबाला पश्चाताप येत असेल श्यामाला ज्यांच्यासाठी आपण दिलं ते आपल्या बाजून नाहीत आज, त्याच्यापेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं. ज्या माणसानं ज्यांच्यासाठी सोळा टक्के आरक्षण दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव त्या लोकांनी उपकार नाही ठेवला हो त्यांचा. हे माझा म्हणण्याचा उद्देश. किमान आम्हाला तर नाही दिलं, तुम्हाला दिलं तर तुम्ही तरी त्यांच्याकडे राहायचं ना, तुम्ही तुम्ही सोडून गेले. म्हणून माझा म्हणण्याचा उद्देश होता की त्यांना पश्चाताप झाला असेल, विचारायला आपण यांना सोळा टक्के आरक्षण दिलं तरी यांना उपकार नाही राहिला. उपकाराची परतफेड अशी केली की एक माणूस जवळ नाही राहिला, त्याच्यापेक्षा मराठ्यांना दिलं असतं तर बरं झालं असतं. हे त्यांना आता पश्चाताप येत असेल.
शरद पवार साहेबांना.
हा, मी त्याशी बोलण्याचा आपला अर्थच तो आहे एखाद्या वेळेस, आणि खरंच येत पण असं तिच्या आईला मी ज्या माणसांना आरक्षण दिलं सोळा टक्के, ते लोक आज कचाकच आपल्या विरोधात बोलून घाणघाण शिवाय देते देते. काय अधिकार आहे तुम्हाला त्यांना शिव्या द्यायचा? ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला घोड्या लावता तुम्ही. हा, हे साधं नाटक आहे काही? आणि मग त्यांना पश्चाताप येत असेल ना, ज्यांना दिलं तेच आपल्या बरोबर नाही, त्याच्यापेक्षा त्या मायला मराठ्याला पण दिलं असतं तर बरं झालं असतं, असा पश्चाताप येत असेल असं म्हणणं. आता ते चौऱ्याण्णव झालं झालं गेलं, ते आता त्या विषयात उकरून काढण्यात मजा नाही, पण जे वाटलं ते खरं आहे. कारण छगन भुजबळला मोठं करणारे तेच, आरक्षण बी देणारे तेच, आणि आज ते सोबत नाही. कोणत्या कोणत्या जाती त्या सोळा टक्के आरक्षणात बसल्या, त्या जातीनं तरी पवार साहेबाचा उपकार मानायला पाहिजे होता ना. काय चुकीचं बोललोय, त्यांच्यावर काय टीका केली का मी? तरी पण त्यांचा अनिल देशमुख का काय माझ्या विरोधात बोलला आधी, तेव्हा मी बोललोय, नसता मी आतापर्यंत त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जे आरचं त्याला काय बोलायचं, त्याचा काय संबंध आमच्यामध्ये बोलायचं? तू आमच्या आरक्षणात येऊ नका आणि मराठ्याला कोणी मिळू नका असं काहीतरी बोलला. मी काय बाईट बघितली नाही. काय करत अनिल देशमुखला बोलायचं, बो करायचं काय त्याला? आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचं नाव घेतलं का? त्याला काय बोलायची गरज होती? तो बोलला आम्ही बोललो, आधी आम्ही बोलत नाही. मग गैरसमज करणाऱ्याने उगाच गैरसमज करून नाही यायचं. मी आणखी सुद्धा पवार साहेबांवर टीका केलेली नाही. आणि तुम्ही लय येड्यावर करायला लागले तर मला मग बाखळा काढावं लागल, मग ते सुद्धा क्लिअर सांगतो. मग तुमच्या इतकं बाखळा गाबाळ मग कोणाकडंच नाही इतकं माझ्याजवळ आहे. आम्ही केलंच नाही, आम्ही फरक सांगितला. हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, माकडा मोकडांनी, चिलटं खाणाऱ्यांनी त्या समजून घेणं गरजेचं आहे. की मी बोललोय का एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढला, आरक्षण दिलं गेलं, आमचं होतं ते दिलं गेलं आरक्षण, पण ज्यांना दिलं त्यांनी तरी त्यांच्या बाजूने आयुष्यभर राहायला पाहिजे ना. ते सापाला दूध पाजल्यासारखं झालं ना. साहेबांनी साप मोठे केले, आमचं वाटोळं झालं, पण आमचं झालं तर आम्ही आम्ही लढू मिळू, हरकत नाही. तुम्ही तरी त्यांच्याकडून राहणार. म्हणून माझा बोलण्याचा उद्देश असा होता की साहेबाला पश्चाताप येत असेल, श्यामाला ज्यांच्यासाठी आपण दिलं ते आपल्या बाजून नाहीत आज, त्याच्यापेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं, असा त्याचा बोलण्याचा उद्देश होता.